हॅलो फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी बघा किती छान छान रांगोळी पॅचेस घेऊन आली आहे. हे रांगोळी पॅचेस तुम्हाला मिळणार आहेत 21 रुपयामध्ये जोडी. कोणतेही दोन डिझाईन्स तुम्हाला फक्त 21 रुपयामध्ये मिळणार आहेत. तुम्हाला कोणतीही डिझाईन आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. व्हॉट्सअप नंबर मी या व्हिडिओमध्ये सुद्धा मेन्शन केला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन केला आहे. तर मग फ्रेंड्स, चला बघूया. आपल्या ह्या रेड कलरच्या स्वास्तिकच्या बाजूला आहे हा ऑरेंज कलरचा ओम आणि मग हा दिवा आहे जो मी बनवलाय आणि हा फूल जो मला खूप आवडतो, त्याच्या बाजूला तुम्ही असे लीव्स प्लेस करू शकता. दोन बनवलेत मी लीव्स, एक ब्लॅक बॉर्डरमध्ये, ग्रीन बॉर्डरमध्ये. तुम्हाला जे कोणतं आवडेल ते तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि हा चक्री फूल आणि मला ट्युलिप सुद्धा आवडतं, मी एक ट्युलिप ट्राय केलाय बनवायला. आणि इथे मी हळद आणि कुंकूच्या कॉम्बिनेशनमध्ये लक्ष्मीची पावलं बनवली, त्याच्यामध्ये मी स्वास्तिक काढलंय. आणि इथे तुम्ही बघू शकता हे माझ्या सगळ्यात फेवरेट लक्ष्मीची पावलं आहे. ते बघा, मागे पुढे तुम्ही असे प्लेस करू शकता, जणू काही लक्ष्मीच आपल्या घरी येते असंच फील होतं. तर मग फ्रेंड्स, हे रियुजेबल रांगोळी पॅचेस आहेत जे तुम्ही कुठेही किती पण वेळा यूज करू शकता आणि वॉटरप्रूफ आहेत. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला कोणते दोन डिझाईन्स आवडले त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही मला पटापट व्हॉट्सअप करा, जेणेकरून मी तुमची ऑर्डर बनवायला स्टार्ट करेन. Thank you.